Now, we must be ready for a new danger. We must get ready for it. Ready, set, three, two, one, go.
या कार्यक्रमाचं आयोजन आणि अर्थसहाय्य, त्याचबरोबर सर्व परवानगी ह्या ज्या व्यक्तीमुळे आपल्याला मिळालेल्या आहेत,
स्वागत आहे मंडळी आपल्या चॅनलमध्ये आणि आता आपण आलो आहोत गव्हाणमध्ये. तर खास आपण आलो आहोत दहीहंडी बघायला. तर तुम्ही पुढे बघू शकताय दहीहंडीचा कार्यक्रम इथे चालू आहे आणि आपल्यासोबत आहे शिवाय ट्रिपलेट ब्लॉगर, बघू शकताय तुम्ही.
ते सुहास आबा पाटील आपल्या या कार्यक्रमाचे.
या ठिकाणी सत्कार घेतला जातोय. दहीहंडी उत्सव दोन हजार कवठे महांकाळ
त्या प्लास्टरच्या तर काय आता आपण जाणार आपल्या गावातल्या मित्रांकडं. तर चला आपण जाऊया तिथं.
आणि मंडळाकडून श्रीकृष्ण उद्योग समूहास त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
शिवकृपा गोविंदा पथक गव्हाण, सातर कडक लावा ताकद.
रानी देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.
आवाज करू नका, आवाज करू नका. पारत्या पारत्या चल, ऋषा ऋषा चल, ऋषा चल, उतर. हे चले पारत्या, पारत्या चल, पारत्या आवर आवर. गणपती बाप्पा बोल बजरंग लखापतीच्या नावानं. पारत्या चल, हे बल्ल्या चल, हे बरोबर. हे झालंय बाब्या, चार मध्ये कंट्रोल, चार मध्ये कंट्रोल. बाब्या कडक राहायचं तात्या, मळंगाववाले मंडळाजुरे अक्षा बल्ल्या बल्ल्या आवर, बल्ल्या आवर. हा या हळूच हळूच. हे झालंय रे, चार मध्ये, चार मध्ये झालंय. बल्ल्या ये की रे, बल्ल्या ये, पारत्या बस बस शबास. ऋषा उठ, ऋषा उठ, शबास आण्या बस. हे उठ पोरा, हा उठ ऋषा, शबास. झालं रे, झालंय.
कृष्ण महाराज की.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 कर नीचे का चोट. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने
आपल्या उभा राहा. बल्ल्या चल, बल्ल्या चल फटाफट. गणपती बाप्पा बोल बजरंग. गणपतीच्या नावानं.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. देखो अरे देखो कहीं ऐसा ना हो जाए, चोरी कर माखन तेरा जिया भी चुराए.
अरे धमकाता है कितना तू किसको, डरता है कौन आने दे उसको, डरता है कौन आने दे उसको.
ऐसे न बहुत बोलो मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा तोरी गगरी आगे पीछे डगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे.
आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे.